भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना प्रथम मी अभिवादन करतो. महाराष्ट्राचे भाग्यविधाते, मराठी मनाची धडकन, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आजच्या या छोटेखानी बैठकीमध्ये उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमनजी अंदेवार, वाहतूक सेनेचे महेशजी वासलवार, जनहितचे रमेशभाऊ कांडभाऊ काळबांडे, सुनीलभाऊ गुडे, विधी विभागाचे ॲडव्होकेट अजित भाऊ पांडे आणि उपस्थित माझ्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी. खरं तर आज ही छोटेखानी बैठक आहे. अमनभाऊनी सांगितलं की काही सिलेक्टेड लोकांची आपण इथे बैठक घेऊन आपण एक रूपरेषा तयार करूया. त्याच्यामुळं मी माझ्या वतीनं जे काही लोकांना बोलवायचं होतं ते काही बोलावलं नाही, कारण म्हटलं आता मी आहो त्यांच्या वतीनं, त्याच्यामुळं माझ्या काही सहकाऱ्यांना बोलवणं काही तेवढी काही आवश्यकता नाही आहे. जे पर्टिक्युलर जे पक्षाशी आता जुळलेले जे लोक आहेत, जे महाराष्ट्र सैनिक आहेत, ते इथे उपस्थित आहेत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा राजकीय पक्ष आहे तो की तो खऱ्या अर्थानं स्थानिक भूमिपुत्राच्या हक्काची लढाई लढतो आहे. पण ती लढाई लढत असताना आज ज्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये परप्रांतीय इथे येऊन जे आहे आपल्या हक्काचा रोजगार इथे हिरावून घेत आहे. तिथले कॉन्ट्रॅक्टर हे बाहेरचे लोक आहेत, तिथले कामगार ते लोक बाहेरून आणतात आणि मग आपल्या स्थानिक जे हक्काचा जो रोजगार जे आहे हिरावला जातो. आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्राच्या हक्काच्या लढाईसाठी आणि मराठी माणसाच्या हक्काच्या लढाईसाठी सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा राजकीय पक्ष उभा केला आणि इथे त्यांनी आपल्याला आश्वस्त केलं, कारण सन्माननीय राजसाहेबांचं विजन आहे जगाला हे वाटावं असं महाराष्ट्र घडवूया. कारण अनेक राजकीय पक्ष आपण पाहतो, अनेक राजकीय पक्षाचे पुढारी पाहतो की फक्त त्यांचं विजन काय, सत्ता मिळवणे. त्यांना फक्त सत्ता पाहिजे. अनेक नेते आजकाल आपण पाहतो की आज एका पक्षामध्ये, नंतर दुसऱ्या पक्षामध्ये, नंतर तिसऱ्या पक्षामध्ये, अशा कोलाटउड्या मारून आपलं फक्त चांगभलं कसं होते त्या पद्धतीचा विचार त्या सर्व नेत्या लोकांचा आहे. परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची महाराष्ट्रामध्ये सत्ता जरी नसली तरी आज रस्त्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं स्लोगन आहे, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवू, पण न्याय हा झालाच पाहिजे. आणि त्या अर्थानं आज जी आपल्या स्थानिक चंद्रपूर जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, आपण महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये आता जुळले आहेत, मी पक्ष स्थापनेपासून मी जुळलेलो आहोत. अनेक लोक आले, अनेक लोक गेले, त्यांनी पक्ष सोडले, कुठल्या तरी पक्षामध्ये गेले. पक्ष आहे तिथेच आहे, आपण आहोत तिथेच आहोत. पक्ष कधी संपत नसतो, कोणी कुठे गेले नंतर.
पण पक्षाचे जे विचार आहे, आज जे आपण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी, महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्यासाठी, येणाऱ्या आपल्या बच्चा बच्चांच्या भविष्यासाठी जर खऱ्या अर्थानं कोणी राजकारण करत असेल तर ते सन्मान्य राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना करतायत. कारण आपल्या लोकांवर एवढ्या मोठे केसेस आहे, सन्मान्य राजसाहेबांवर शंभराच्या वर केसेस आहेत, त्यांनी काहीच केलं नाही, फक्त आपल्या मराठी माणसासाठी आवाज उठवला म्हणून त्यांच्यावर केसेस आहेत. आणि बाकीचे जे लोक आहेत आपल्या फक्त तुंबड्या भरण्याचं काम ते करताय आणि मग त्याच्यावर कुठल्याही प्रकारच्या केसेस केसेस नाही. ते गलेलट्ट झालेले आहे, ते गब्बर झालेले आहे पैशानी आणि मग पैशाचं राजकारण करून ते निवडणूक जिंकत आहे. आणि आपण स्वाभिमानाची हक्काची लढाई लढत असताना आपण जेव्हा निवडणुकीला समोर जातो, निवडणुकीमध्ये पैसा लागतो, आपल्याकडे पैसा नसतो म्हणून आपण हरतो. ही एक परिस्थिती आहे आणि म्हणून ह्या परिस्थितीला सुद्धा आपल्याला बदलावत आहे. कारण आपण जेव्हा पाहतो आहोत की जेव्हा परातंत्र्यामध्ये देश होता तेव्हा आपले मुठभर लोक तयार झाले आणि मग स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली. सोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण जर बघितला तर मुठभर माव मावळे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना परतून जे आहे स्थानिक मराठी मनाचं मावळ मातीचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणलं आणि स्वराज्य निर्माण केलं. त्या पद्धतीचं राज्य सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं आहे. मराठी माणसाच्या हक्काचं राज्य आपल्याला आणायचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना जी होती स्वराज्य, स्वराज्य म्हणजे काय? माझं राज्य. आज आपल्याला वाटतं आपलं राज्य आहे म्हणून? कुठंच वाटत नाही. कारण सर्व जे राजकीय गणित आहे ते फक्त सत्तेसाठी आहे, ते तुमच्या हक्क अधिकारासाठी नाही आहे, ते फक्त त्यांच्यासाठी आहे, मुठभर लोकांसाठी. आणि म्हणून तमाम मराठी मनाचं मावळ मातीचं राज्य जर तुम्हाला या असं वाटत असेल तर सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता आलीच पाहिजे. यासाठी आम्ही तन्मन धनानं काम करावं एवढी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. कारण अजूनही धा संपली नाही धार शिवबांच्या तलवारीची, अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही मराठ्यांना संपवण्याची. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला आणि मनसेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय दुसरा पर्याय येणाऱ्या समोरच्या भविष्य काळामध्ये राहणार नाही. आणि म्हणून आज आपण त्याची मुहूर्तमेढ आपण रोवतो आहोत आणि या चंद्रपूर मधून जे आपण जे पदयात्रा आपण काढणार आहोत, सन्मान्य राजसाहेबांच्या शिवतीर्थावर आपण नेणार आहोत. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं, काही मावळे आपण सोबत घेऊन जे स्वराज्य निर्माण झालं, तशाच प्रकारे महाराष्ट्र निर्माण सेनेचे जे महाराष्ट्र सैनिक सन्मान्य राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये नवस्वराज्य तमाम मराठी मनाचं मावळ मातीचं स्वराज्य निर्माण करेल अशी आपण अपेक्षा करूया. आणि येणाऱ्या आता एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपण जी पदयात्रा चांदा टू बांदा म्हणजे चंद्रपूर ते मुंबई अशी जी पदयात्रा आपण करत आहोत, त्या पदयात्रेमध्ये सर्व लोकांना आपण मेसेज द्या की इथं सामील व्हावं आणि आपलं येणारं समोरचे जे आहे राजकीय भविष्य आणि येणारा समोरचा हक्काचा जो लढा आहे जो अधिक तीव्र करण्यासाठी सन्मान्य राजसाहेब आपल्याला निश्चितपणे पाठबळ देतील अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो, आपल्याकडून मी अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.